नमस्कार, मी Prafulla Kulkarni, Advocate आहे आणि हँडरायटिंग एक्सपर्ट पण आहे आणि गेल्या चोवीस वर्षापासून माझा हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यास आहे. आपण माझी सिरियल Kimaya Hastreshanchi पाहतच असाल किंवा आज जर पाहत असेल तर आपण विवाहरेषा विवाहरेषेची एक सिरियल घेतलेली आहे आणि ही जी काही विवाहरेषा आहे, आधी आपण विवाहरेषा कशी असल्यानंतर सौख्य कसं मिळतं, नंतर ती विवाहरेषा आपल्या हातावर असताना लग्नाचे योग कसे असतात, नंतर मी मागच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की विवाह रेषा शेजारी खाली किंवा वर एक छोट्याशा जर रेषा असतील तर त्या पती पत्नी और वोच्या असतात. तर आज आपण ह्या ज्या काही छोट्या रेषा आहेत खाली आणि वर असणाऱ्या आणि पती पत्नी वोच्या ज्या रेषा आहेत, मग पतीच्या असेल, पती पत्नीची कोणी असेल किंवा पतीची कोणीतरी असेल तर लग्नाव्यतिरिक्त ही व्यक्ती असते, त्यांच्या जीवनामध्ये ती येते, डोकवते बराचसा काळ. हा, एक लक्षात ठेवा, एक तात्पुरती जर भेट असेल, वर्षातून एकदा भेटत असतील तर ही रेष नसते, पण कायमस्वरूपी एक चार ते पाच वर्ष तुमचे संबंध एस्टॅब्लिश झाले तर ही रेषा हातावर ही निश्चितच असते. आता ही जी रेषा आहे, आता ही जी रेषा आपण चित्रात पाहत आहेत की मुख्य विवाह रेषेच्या अलीकडे किंवा मुख्य विवाह रेषेनंतर मी जशी चित्रात दाखवली किंवा फोटोत दाखवली त्याच्याप्रमाणे असू शकते. आता एक लक्षात ठेवा, विवाह रेषा जी आहे ही विवाह रेषा कायम कामभावना दाखवते आणि विवाह म्हणजे कामभावनेचं किंवा कामा का याचा शारीरिक सुखाचं एक लायसन्स मिळलं जातं, म्हणून ते समाजाने विवाह बंधनामध्ये आपल्या स्त्री आणि पुरुषांना बांधलेलं आहे. आता ही वैवाहिक सौख्य जे आहे तर वैवाहिक सौख्यामध्ये शारीरिक सुख जे आहे ते सर्वात महत्वाचं आहे मानलं गेलेलं आहे. मग आता हे जे काही शारीरिक सुख आहे तर ही शरीर सुखाचीच रेषा आहे. शरीर सुखाच्या रेषे व्यतिरिक्त जिला आपण विवाह रेषा म्हणतो त्या दोघांच्या एकत्रित बंधनाची, दोघांच्या एकत्रित संसाराची ती रेषा आहे. मग आता ह्या रेषे व्यतिरिक्त लग्नाच्या आधी किंवा लग्नाच्या नंतर जेव्हा जेव्हा एक बारीकशी रेषा ह्या मुख्य विवाह रेषेच्या खाली किंवा वर येते तेव्हा हा वोचा म्हणजे एक त्रयस्थ व्यक्तींचा योग होतो किंवा त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये एक अजून एक व्यक्ती प्रवेश करते. आणि ही जी काही प्रवेश करते तर निश्चितच हातावर जेव्हा ती अशी रेषा असते तेव्हा ती त्याच्या जीवनामध्ये प्रवेश करते. अर्थात त्या व्यक्तीच्या हातावर अशाच पद्धतीची रेषा आपल्याला सापडेल, परंतु ही रेषा पाहताना आपल्याला खूप बारकाईने अभ्यास करण्याची गरज आहे. आणि ही बारकाईने अभ्यास करताना ही जी रेषा आहे ही विवाहाची जी अलीकडची जर रेषा ठळक सारखी जर रेषा असेल तर त्या ठळक रेषेप्रमाणे जर असेल तर ही वैवाहिक सौख्याव्यतिरिक्तची की लग्नाच्या व्यक्ती व्यतिरिक्तची जी रेषा आहे ती ती नसते, तो लग्नाचा योग असतो. ह्या चित्रामध्ये मी तुम्हाला तेवढ्यासाठी तुम्हाला दाखवतोय आणि मागच्या वेळेस हे दाखवलं होतं की एक विवाहाचा योग असतो. मग दोन्ही जर विवाहाच्या योगाच्या दोन रेषा असतील किंवा हातावर तीन ठळक जर रेषा असतील तर त्या तीन ठळक रेषा ह्या विवाहाच्या योगाच्या असतात. परंतु काही काही लोकांना व्यक्तींच्या हातावर दोन दोन तीन तीन चार चार रेषा सापडतात आणि अतिशय सुंदर असतात, व्यवस्थित असतात. पण अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये त्यांना जे मिळणारं जे सुख आहे ते खरोखर तीन किंवा चार व्यक्तींकडून प्राप्त होत असतं. म्हणजे त्याच्या जीवनामध्ये विनासायास कुठला गोंधळ न होता त्यांना त्या व्यक्तीचा सहवास हा मिळत असतो. आता हे बघा, वैवाहिक सौख्याची रेषा जी आहे ती कामभावनेची रेषा आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही की वैवाहिक सौख्याची रेषा ही कामभावनेची आहे तोपर्यंत तुमचं याचं तुमचं अनालिसिस जे आहे ते अनालिसिस तुम्हाला करता येणार नाही. आता विवाह रेषा जी आहे तर विवाह रेषे व्यतिरिक्त ही जी स्वतंत्र जी रेषा तुमची आहे तर त्या रेषेचं कॅल्क्युलेशन विवाह रेषेप्रमाणेच जसं मी मागच्या एपिसोडमध्ये दाखवलं होतं त्याच्याप्रमाणेच काढायचं. आणि आपल्या जीवनामध्ये त्रयस्थ व्यक्तीचा प्रवेश किंवा तिसऱ्या व्यक्तीचा प्रवेश हा कधी होईल त्याचं गणित सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. हा पहा, तेवढ्यासाठी फोटो पहा. याच्यामध्ये आधी लग्नाच्या आधी कितव्या वर्षी त्या एक व्यक्ती त्या व्यक्ती जीवनात आली आणि लग्नानंतर किती वर्षांनी ती व्यक्ती परत जीवनात आली याचं कॅल्क्युलेशन मी सोबतच्या फोटोमध्ये तुम्हाला दिलेलं आहे.
एक सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या जोडीदाराचा लगेच हात पाहून त्याच्या जीवनात कोणी आलंय का म्हणून लगेच बघायचा प्रयत्न करू नका, शंका घेऊ नका. कारण ज्याच्यावर उत्तम संस्कार आहेत, जो पापभीरू आहे, ज्याचा गुरु उत्तम आहे, त्याच्या जीवनामध्ये त्याला असे चान्सेस परमेश्वरांनी पुढ्यात घातलेले जरी असेल तरी ते चान्सेस तो कॅश करत नाही. परत लक्षात घ्या, ज्याचा गुरु बलवान आहे, जो संस्कारित आहे, निष्पाप आहे आणि ज्याचं डेअरिंग होत नाही, ज्याचं डेअरिंग होत नाही त्याच्या हातावर ती रेषा जरी असेल तरी तो असा योग जो आहे तो त्याच्या हातून कॅश होत नाही. म्हणून लक्षात ठेवा की आपल्या आपल्या पार्टनरवर किंवा आपल्या कोणी जरी असेल, लग्न होणारी मुलगी असेल, लग्न झालेल्या नंतरची असेल, पुरुष असेल, स्त्री असेल, तिला तिच्यावर संशय घेण्याच्या आधी ह्या बाबी ज्या आहेत ह्या बाबी महत्वाच्या असतात आणि त्या तुम्ही निश्चितच लक्षात ठेवायला पहा. आणि ह्या लक्षात ठेवायलाच पाहिजे, कारण की दहा पैकी तीन ते चार लोक जे आहेत ते तीन ते चार लोक जे आहे हा चान्स ग्रॅब करतात. पाच सहा लोक जे आहे ते पाच सहा त्याच्यातले लोक आहेत ते हे चान्स त्यांच्या हातून तो ग्रॅब होत नाही. म्हणजेच त्यांच्या जीवनामध्ये एक त्रयस्थ व्यक्तींनी प्रवेश जरी केला आणि त्यांचा त्यांचे संबंध जरी एस्टॅब्लिश होण्यासारखे असले तर ती व्यक्ती तो चान्स घेत नाही. आणि आधी एक परत एक सर्वात महत्वाचं आहे, माझं प्रेम आहे. मी मामाच्या गावाला राहत होतो, तिथं तिथं माझं तिथं लहानपणापासून माझी एक प्रेमिका आहे, ती पण एकदा येते, मी पण एकदा जातो. आमचे एका दिवसाचे वर्षातून एक दोन वर्ष वेळेसचे संबंध येतात. तर ह्या संबंधाची रेषा हातावर येत नाही. जेव्हा कायमस्वरूपी संबंध एस्टॅब्लिश होतात, दोघेही एकमेकांमध्ये अखंड बुडतात, दोघं प्रेमात प्रेमात अखंड असतात, अशाच वेळेस ही दुसरी जी रेषा आहे विवाह व्यत्र विवाह रेषेव्यतिरिक्तची ती रेषा हातावर असते. तर चला, आज ही एक आगळी वेगळी जीवनाचा एक अविभाज्य भाग भाग असलेली सामाजिक प्रश्नातली एक रेषा जी आहे ती तुम्ही पाहिली. तर पाहत रहा Kimaya Hastreshanchi आणि माझा व्हिडिओ लाईक करत चला. नमस्कार.